कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
आनंदी, तिच्यासाठी औषधं आणि कपडे घ्यायचे. शी, आजकाल काही माणुसकीच उरली नाही. श्रीमंतीच्या नावाखाली काही माणसं मनमानी करतात.
हे खाडी, अरे हे काय होतंय? आपला सिद्धू हरवला.
हो ना टाकल्या, सिद्धूला आजवर कुठल्याच मुलीकडे असं बघताना पाहिलंच नाही रे.
हे रम्या, तुला आठवतंय ना सिद्धू काय बोललेला ते?
हं?
माझी ड्रीम गर्ल जेव्हा माझ्या समोर येईल ना, तेव्हा असं वाटायला हवं की मी आकाशात तरंगतोय.
बाप्पा, तुला आश्चर्य वाटलं असेल की इतक्या सकाळी सकाळी कसं काय आलो, पण दोन महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या होत्या रे. पहिली म्हणजे माझ्या हातून जो ॲक्सिडेंट झाला, पण तू त्या लोकांना वाचवलंस, यासाठी खरंच खूप खूप thank you. आणि दुसरी दुसरी गोष्ट जरा खास आहे, म्हणजे मला ज्या मुलीशी लग्न करायचं आहे ती मुलगी कशी असायला हवी ना, याची माझ्या डोक्यात आहे ना एक इमेज होती, एकदम क्लिअर इमेज होती. काल किस्साच झाला रे, म्हणजे सेम टू सेम तशीच दिसणारी मुलगी माझ्यासमोर आली. बाप्पा, तू फर्स्ट क्लास आहेस यार, खूप खूप thank you. म्हणजे मला कळतच नाही आहे की काल जे मी पाहिलं ते स्वप्न होतं की खरं होतं. हा, पण मी काय बाकी मुलांसारखा तिच्या मागे मागे फिरणार नाही आहे. नाही नाही, म्हणजे तू तिला माझ्या समोर आणलंयस ना एकदा, बास संपला विषय. असा असेल ना तर ती नक्की येणार माझ्यासमोर. हां, आणि जर ती पुन्हा समोर नाही आली तर मग काय, मग मी समजेन आमच्यात काही होणारच नव्हतं, सोडून देईन ते सणात. पण बाप्पा, अशी वेळ येऊ देऊ नका ना, मला खरंच आवडली आहे रे ती. प्लीज एकदा एकदा तिला माझ्यासमोर आण ना. हां. अरे काकू, तुम्ही काय म्हणता, कशात?
मी ठीक आहे रे, तू कसा आहेस?
मी काय, मी नेहमीप्रमाणे फर्स्ट क्लास. बरं, तुमच्या मुलीचं लग्न होतं ना, कसं आलं
नाही रे, लग्न झालं नाही.
का? काकू, काही प्रॉब्लेम झाला का?
काय सांगू रे,
आमच्या मनात होतं एक आणि घडलं वेगळंच. देवाची इच्छा, दुसरं काय.
देवाचं पण ना मला कधी कधी कळतच नाही. लग्न कशाला कॅन्सल केलं त्याने? देव पण ना चांगल्या लोकांची चांगला का वागत नाही होतो. मी खरं सांगू तुम्हाला, कधी कधी ना खूप राग येतो मला त्याचा.
असं बोलू नये बाळा. देव जे करतो ना ते आपल्या भल्यासाठीच असतं.
हां, हे पण बरोबर आहे म्हणा. मग काकू, देवाने जे केलं ना ते मुद्दाम केलं असणार. कदाचित तुमच्या मुलीच्या नशिबात आणखीन कोणतरी भारी मुलगा असेल. माझी आजी ना नेहमी म्हणते, देव जर एका हाताने घेतो ना तर दुसऱ्या हाताने भरपूर देतो बघा.
तुझी आजी अगदी बरोबर बोलतेय बघ. आणि तुझ्या तोंडात तूप साखर. बरं मला सांग, तू एवढ्या सकाळी देवळात कसं काय?
त्याचं काय काकू, परवा ना माझ्या हातून खूप मोठी चूक घडली असती, पण देवाने ते.
तुझ्या हातून चूक शक्यच नाही रे. गुणी मुलगा आहेस तू, प्रत्येकाच्या मदतीसाठी धावतोस, तू कसं चुकशील?
अहो नाही नाही काकू, जस्ट वाचलोय मी, जस्ट. म्हणजे खूप मोठी चूक होणारच होती, पण देवाने वाचवला. म्हणूनच सकाळी सकाळी त्याला thank you म्हणायला आलोय.
तू खूप चांगला मुलगा आहेस रे. तुझ्याबरोबर कधीच काही वाईट होऊ शकत नाही बघ. देवाकडे हीच प्रार्थना करते, तुला जे हवंय, तुझ्या मनात जे काय आहे ते सगळं तुला मिळू दे.
काकू, तुम्ही देवाकडे माझ्यासाठी इतकं मागताय, मग तुम्ही आनंदी नाही आहात हो? म्हणजे वरवर छान बोलताय तुम्ही, पण मनात काहीतरी वेगळंच चाललंय हो तुमच्या. काकू, मी बोललो ना तुमच्या मुलीचं सगळं छान होईल बघा, मग का टेन्शन घेताय? तुम्हाला तुमच्या मुलीसाठी एकदम छान मुलगा मिळेल बघा. आणि मी स्वतः येईन ना तिच्या लग्नात, तुम्ही नाही बोलवलं तरी येणार.
बोलवेन रे,
<laughs> काकू, मी निघू का? मला थोडी घाई होती. आपण भेटू ना नंतर.
नक्की भेटू.
हां हो हो, तुम्ही पण चला.
काळजी घे हा.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.